नमस्कार, loksatta live आपलं स्वागत. kanpur कसोटीच्या दुसऱ्या दिवशी तिसऱ्या सत्राचा खेळ हा पावसाच्या आगमनामुळे पूर्णपणे वाया गेला. तिसऱ्या सत्रामध्ये पूर्ण पाऊस पडला, त्यामुळे तिसरं सत्र हे होऊच शकलं नाही. पण दुसऱ्या सत्रापर्यंत न्यूझीलंडने 1 बाद 152 धावांपर्यंत मजल मारली आहे. त्यामुळे न्यूझीलंडचा संघ 318 धावांचा पाठलाग करणारा न्यूझीलंडचा संघ आता फक्त 166 धावांनी पिछाडीवर आहे. केन विल्यमसन आणि टॉम लॅथम या दोघांनीही शतकी भागीदारी रचली असून दोघांनीही आपलं अर्धशतक पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे ही जोडी फोडणं हे भारतासाठी अत्यंत अत्यंत आवश्यक आहे आणि आत्तापर्यंत ही जोडी काही आपल्याला फोडता आलेली नाही. क्रिकेटपटू आपले सर्वजण गोलंदाज हे तितकेसे प्रभावी गोलंदाजी करताना दिसत नाही आहेत. फिरकीपटूंकडून अजूनही कोणतंही यश त्यांना अजून मिळालेलं नाही आहे. उमेश यादवने पहिलं यश मिळवून दिलं असलं, गप्तिलला आज त्यांनी माघारी धाडलं पायचीत करून, पण त्यानंतर एकाही गोलंदाजाला यश मिळालं नाही आणि ही जोडी अजून मैदानावरती तग धरून उभी आहे आणि हीच जोडी जर आणखीन पुढे खेळत राहिली तर आपल्याला ही धोक्याची घंटा ठरू शकते, एवढं मात्र नक्की. पावसाचं आगमन झालं, त्यामुळे आजच्या दिवसाचा खेळ संपला आहे, पंचांनी घोषित केला आहे, म्हणून तिसऱ्या दिवसावरती हा खेळ ढकलला गेलेला आहे. तर तिसऱ्या दिवसाच्या सुरुवातीला आपण आता सुरुवात कशी करणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. आज झालेल्या खेळामध्ये फिरकीपटू आर अश्विन आणि रवींद्र जडेजा यांनी प्रभावी मारा केला, पण त्याला प्रत्युत्तर हे दोघांनीही अत्यंत तितकंच साजेसं असं दिलं. केन विल्यमसन आपल्या नजाकती फटकेबाजीने चांगली फलंदाजी करताना दिसतोय, त्यामुळे हे दोघेही चांगले टिकून जर राहिले तर आपल्याला खरंच घातक ठरेल आणि ही धोक्याची घंटा ठरेल. त्यामुळे ही जोडी फोडणं हे आवश्यक आहे. ही जोडी उद्या फुटणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. तोपर्यंत पाहत रहा loksatta.com.